नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. तर मित्रांनो, आज आपण बघण्यास आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील एक अपरिचित असा जुना पन्हाळा नावाचा किल्ला. होय मित्रांनो, आपण जो कोल्हापूरमध्ये पन्हाळा नावाचा किल्ला बघतो तर त्याआधी भोजराजांनी एका किल्ल्याची निवड केली होती, म्हणजे डोंगराची, आणि त्या ठिकाणी याच जुना पन्हाळा नावाच्या डोंगरावरती त्यांनी पन्हाळा गडाचे बांधकाम सुरू केले होते. आणि काही कारणास्तव त्यांनी हा डोंगर बदलला आणि तो कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा गड बांधला गेला. तर मित्रांनो, तो जो जुना पन्हाळा म्हणजे जुना पन्हाळ्यासाठी निवडलेला डोंगर, त्याच्यावरती देखील आज अवशेष आहेत. तर मित्रांनो, इतिहासात हा किल्लासुद्धा किल्ला म्हणून एक गड म्हणून गणला जातो. त्यामुळे आपण हा किल्ला पाहण्यासाठी या सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ इथून या जुना पन्हाळा या डोंगराच्या या किल्ल्याच्या पायथ्याला आलेलो आहोत आणि शक्य तितका आपण हा किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत आणि वरती असणाऱ्या अवशेषांची आणि वरती असणाऱ्या प्राचीन अवशेषांची माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या मागे बघा आहे डोंगर आणि आता दुपारचे एक साडेतीन वाजलेले आहेत आणि आपल्याला एक अर्ध्या तासात हा डोंगर चढून वरती जावं लागेल, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे लवकर खाली यावं लागेल. तर चला ट्रेकला सुरुवात करूया. मित्र, आपल्याला वाट दिसते. मित्र, हा बघा, आपण या गावाच्या बाजूने या टेकाडा चढून वरती आलोय आणि हा जुना पन्हाळ्याचा पलीकडचा डोंगर आणि हा आहे जुना पन्हाळा. आपण अर्धा डोंगर चढून वरती आलेलो आहे आणि अर्धा बघा, अर्धा बाकी. तसा चढाईसाठी अगदी सोपा आहे हा डोंगर, जुना पन्हाळा किल्ल्याचा डोंगर.
आणि वरच्या भागात थोडीशी झाडं आहेत, बाकी मोकळ्या रस्त्याने आपण येऊ शकतो वरती. फक्त असे काटेरी झाडं, फक्त मोठे मोठे काटे आहेत, विषारी काटे. सर्वत्र असे रंगीत फुलं दिसत आहेत बघा. चला मित्रांनो, आपण जवळपास आपल्या उंच माथ्यावरती येऊन पोचलेलोच आहोत. एक पाच ते दहा मिनिटाचा फक्त बाकी आहे किल्ला. आणि आता आपण प्रवेश करूया वरच्या सपाट भागात. चला मित्र, खरं तर असे किल्ले पाहायला एकट्या व्यक्तीने येणं खरं चुकीचं आहे. हे बघा, आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचलो आहोत, जे आपल्याला दगडांमध्ये कोरलेलं दिसतंय ह्या उंच खडकांमध्ये. हे बघा, पण खरं तर हा किल्ला बांधकाम याचं अपूर्ण ठेवलं गेलं, त्यामुळे हे अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतोय. आपण येऊनच पोचलोय वरती. हे बघा परिसर आणि ह्या खडकांमधून प्रवेशद्वाराची जागा. वा, जुन्या पन्हाळ्या गडाला एक उंच असा सपाट पन्हाळ्याच्या सारखाच एक डोंगर जोडलेला आहे. तर त्या डोंगरावरती शत्रूने हल्ला करून या किल्ल्याला किंवा या किल्ल्याकडे पोहोचू नये यासाठी हे बघा, या बाजूला तटभिंत बांधलेले आहे. पलीकडे बघा हे तटभिंत आणि हे बघा हे खडक फोडून या डोंगराच्या मधून खंदक बांधलेलं आहे, जेणेकरून हे बघा या खंदकात उतरण्यासाठी पायऱ्या. तर यामध्ये शत्रूला या जुना पन्हाळा गडाच्या तटाला शिड्या किंवा शत्रूला वरती चढता येऊ नये यासाठी असं खोदून खंदक तयार केलेलं आहे. आणि यामध्ये अशा मगर वगैरे सोडल्या जायच्या, जेणेकरून शत्रू यातून पोहून सुद्धा तटबंदीपर्यंत पोहोचलं नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता हे खंदक या शेजारच्या डोंगरावरून शत्रू येऊन थेट गडावर येऊ नये यासाठी खंदक केलेलं आहे. हे बघा बघा आपल्याला तटभिंत दिसते किल्ल्याची. चला आता आपण किल्ल्यात प्रवेश करूया. पलीकडच्या बाजूला काय काय बघूया. हे बघा मित्रांनो, आपल्याला किल्ल्याला सुरुवात झाली तोच असे बांधकामाचे बघा हे अवशेष दिसायला लागलेत. हे बघा संपूर्ण दगडी अवशेष दिसतात आपल्याला. हे बघा या ठिकाणी. चला खरं तर हे तुम्ही वाट बघत असाल तर चार चाकी वाहने या गडावरती आणू शकतो, पण मला त्या बाजूने यायला थोडा वेळ लागला असता म्हणून मी चढाई करून आलो, कारण ट्रेकसुद्धा तुम्हाला किल्ल्याचा दाखवायचा होता थोडासा. मित्र तुम्हाला मी दाखवतो या इथं जे घर दिसतंय आपल्याला, इथं आपण आपली बाईक उभी केलेली आहे आणि या टेकडीवरून आपण त्या दगडांमधील प्रवेशद्वारातून वरती आलेलो आहे. आणि आता आपण गडावर फिरतोय. खरं तर गडावर जास्त आपल्याला अवशेष मिळण्याची शक्यता कमीच आहे, पण तरी आपण प्रयत्न करूया शक्य तितक्या गोष्टी पाहण्याचा. या गडावरून किती दूर दूरवरपर्यंतचा प्रदेश नजरेच्या टप्प्यात येतोय. परंतु माझं वैयक्तिक मत असं आहे की विजापूर इथून जवळच आहे, त्यामुळं शत्रूचा हल्ला लगेचच या किल्ल्यावरती होऊ शकतो आणि या किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत येण्यासाठी पायदळाला किंवा शत्रूच्या सैन्यांना काहीच अडचण नाही, त्यामुळं हा किल्ला सहज जिंकला जाऊ शकतो. कारण उंचीनं सुद्धा अतिशय कमी असल्यामुळं लवकरात लवकर शत्रू हा किल्ला काबीज करू शकतो. त्यामुळंच कदाचित भोजराजांनी त्यांचा निर्णय बदलला असेल येथे पन्हाळा बांधण्याचा. खरं तर किल्ले बघायला यायचं कशासाठी, तर या ठिकाणी सातशे चारशे हजारो वर्षांपूर्वी कोणीतरी लोक, पूर्वीचे राजे महाराजे त्यांनी वास्तव्य केलेलं असतं आणि त्याची एक आपण कल्पना करतो, ती कल्पना करूनच एकदम असं इतिहासात गेल्यासारखं वाटतं त्या ठिकाणी आल्यानंतर की कशा प्रकारे ते खंदक बांधले असतील, कशा प्रकारे या ठिकाणी लोक राहत असतील. अशा विचारांनी खरंच भारी वाटतं विचार करून असा. आता आपण एका हिंदू मंदिराजवळ येऊन पोहोचलोय आणि एक सलग सपाट असा हा किल्ला आहे आणि एक आपल्याला इथं वास्तू दिसते. मित्र हो, आपल्याला इथे चौकोनी एक पाच बाय पाचची खोली दिसते. म्हणजे त्याच्या बांधणीवरून तर असं लक्षात येतं की हे एखादं मंदिर असावं पूर्वीच्या काळचं. त्याचे दगड तुम्ही बघू शकता किती प्राचीन आहेत आणि भिंती बघा. आणि जवळच आपल्याला दिसते टाकं, बघूयात. हे बघा, हे आपल्याला टाकं दिसतंय पूर्वीच्या काळचं, वीस आणि असं एक बा दहा ते बारा फूट रुंदीचं हे तळ दिसतंय, म्हणजेच टाकं. आता आपण येथील मंदिरात जाऊया. मंदिर परिसर. गेले दीड तास मी या किल्ल्यावरती फिरतोय. तुम्हाला मी प्राचीन अवशेष मंदिर आणि त्या गुहा दाखवल्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणेच गडकिल्ल्यांच्या व्हिडिओ, ऐतिहासिक स्थळांच्या, प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलवर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की पटकन तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला भेटू नवीन अशा एखाद्या सुंदर किल्ल्यावरती मंदिरासोबत अथवा एखाद्या ऐतिहासिक वास्तूसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि जय शिवराय.